बातमी ठाकरे गटाच्या गोटातून नाशिकमधून विलास शिंदे यांना महानगर प्रमुख पदावरून हटवलंय. मामा राजवाडे यांच्यावर महानगर प्रमुख पदाची जबाबदारी दिली आहे. विलास शिंदे यांनी पक्ष सोडण्याआधीच त्यांना पदावरून तडकाफडकी हटवलंय. ठाकरेंच्या गटातून त्यांना पदावरून हटवलं गेलंय.
एवढी मोठी जबाबदारी दिली, मला कल्पनाही नव्हती की मला एवढं मोठी जबाबदारी ही शिवसेनेकडनं मिळेल. कदाचित पक्षश्रेष्ठीला पण असं वाटत असेल की ही जबाबदारी मी पेलवू शकतो. अजून तर मला काही कल्पना नाही अजून कुठले नगरसेवक जाणार, 8 ते 10 नगरसेवक. मी आता उद्यापासून ती चाचपणी चालू करतो, कोण कोण जाणार किंवा काय. ते 100% जे कोणी नाराज असेल त्यांची नाराजी दूर करणं मी आता महानगर प्रमुख म्हणून माझी जबाबदारी, मी तो 100% प्रयत्न करणार.
नाशिकमध्ये याआधी सुद्धा ठाकरे गटाला धक्का बसलेला आहे आणि आता विलास शिंदे सुद्धा शिवसेनेच्या वाटेवरती आहेत, ते शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. या सर्व पार्श्वभूमीवर विलास शिंदे यांना महानगर पदावरून हटवलंय.